अरे भाई, आला का? काय माणूस येईल बरं, लवकर आला. येऊ राहिले बा 5-10 मिनिट. निमगावला मुक्काम आहे ना आपली इथं पालखी नाही वाटत.
काय वाटतं हा का?
तिथं निवांत फोटो बिटो काढतो नाही, फक्त आता भेटून घे, इथं पाहून घेऊ ना.
कधी मुक्काम म्हणजे थांबणार का आता?
निमगावला आहे पालखी नाही वरत.
मला सकाळी फोन केला तुम्ही.
आता जायचं, सकाळी भेटता नाही भेटता, परत निघून जातं. बघू आता काय राहते होत्या, राहते झालं की इथं सत्कार करा पुढं सगळे निमगावला जातील, मोर्चा सगळा निमगाव.
चालेल. मित्राचे वडील वारले दुपारपासून, त्याच्या घरी आत्ता घरी आलो मी.
हा,
आंघोळ, तो फोन आला का तेव्हा त्यांनी घरी आंघोळ केली ना, असं तसं टी शर्ट भेटला, टी शर्ट घातला. राहते थांबला असेल बहुतेक.
राहत्याला मी सभा होते ना तिथं कुठंतरी. आले वाटतं, आले वाटतं. गाड्या गप्पा गप्पा येते का रे भाऊ?
सर्व मराठा बांधवांना विनंती आहे की थोडं सर्व टीमनी सज्ज राहायचं आहे. फायरवाले फटाके गायकवाड, महेश गायकवाड, आरतीकर महेश गायकवाड
थांब ना, इथून जाऊन असं सांगू काय. इथं उतरा, इथं गाड्या इकडेच उतरा, नाही का?
गाडीजवळ येऊन थांबाय.
इकडेच उतरून इकडेच.
सर्व समाज बांधवांचे सकल मराठा समाज शिर्डी शहर व पंचक्रोशीच्या वतीने सहर्ष सहर्ष स्वागत.
मोटरसायकल आली.
आपण एवढ्या मोठ्या संख्येने आपली ताकद इथे दाखवली त्याबद्दल सर्व सकल मराठा समाजाचे मनापासून आभार मानतो. आणि आपण कुठल्याही लोकांना फोन न करता फक्त व्हॉट्सअपच्या मेसेजद्वारे एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण इथे आलेलो आहे, त्याबद्दल सर्व मराठा बांधवांचे मनापासून आभार. एक मराठा,
लाख मराठा,
एक मराठा.
लाख मराठा.
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ.
या मागे
बघू शकता, आमचे शिवा भाऊ पण आलेले आमचे जरांगे पाटलांना भेटायला. बघू शकता मराठा जरांगे साहेबांचे चाहते किती इथे. जरांगे साहेबांचे आगमन होणार आहे आता. 5च मिनिटात जरांगे साहेबांचं आगमन होणार आहे. त्यासाठी पब्लिक बघा सज्ज झालेली आहे. एक मराठा लाख मराठा. 10 मिनिटामध्ये जरांगे साहेबांचं आगमन होणार, त्यासाठी शिर्डी सज्ज झालेली आहे. बघू शकता जरांगे साहेबांचे चाहते आमचे शिवा पण आहे. बघू जरा जरा. पुढं थांबू, चल शूटिंग आहे. ची तलवार गार उपकार गाजली शोभाची तलवार. बघा, पोलीस बंदोबस्त इथं, सगळे चाहते बघा. जरांगे साहेबांच्या आगमनासाठी सर्वजण सज्ज झालेले आहे. पोलीस बंदोबस्त, चॅनलवाले बघू शकता. पोलीस बंदोबस्त, पोलीस प्रशासन, न्यूजवाले सर्वजणांचे आगमन झालेले इथं स्वागतासाठी. शिर्डीमध्ये जरांगे साहेबांचं आगमन बघू शकता. एक मराठा लाख मराठा, अखल मराठा समाज.
महाराष्ट्र आमचा, मुंबई आमची जनता सुद्धा.
काय रे, ते साहेबांचं आगमन झालेलं आहे.
पण आरक्षण घेतल्याशिवाय हटणार नाही, हटणार सुद्धा नाही.
मराठा समाज करोडाच्या संख्येनं मुंबईत एकत्र आला, शांततेत आला आणि शांततेत आरक्षण घेऊन वापस गेला.
आलेले जरांगे साहेब.
हा दुसरा इतिहास घडला पाहिजे.
बघू शकता जरांगे साहेबांच्या स्वागतासाठी पोलीस प्रशासन, चॅनल न्यूज वाले आणि अखंड मराठा समाज तिथे गोळा झालेला आहे. चला जरांगे पाटील आले. बघू शकता साहेबांचे आगमन झालेले, लाखोच्या आता इथे गोळा झालेले.
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है. चलो
तुम आगे बढ़ो. एक मराठा.
लाख मराठा,
मनोज जरांगे पाटील यांची ताकद ही सर्वांनी आता बघितलेली आहे. फक्त व्हॉट्सअपच्या द्वारे, मेसेजच्या द्वारे एवढी मोठी संख्या मराठा बांधवांची, त्याचबरोबर सर्व समाज बांधवांची त्यांच्यावर जे प्रेम करतात, अशा सर्व समाज बांधवांचे सकल मराठा समाजाच्या वतीने सहर्ष स्वागत. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है.
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. पुढे घ्यायचंय, गाड्या पुढे घ्यायच्या आहे, गाड्या पुढे येऊ द्या, गाड्या चौकापर्यंत येऊ द्या. सर्व मराठा बांधवांना विनंती आहे, गाड्या पुढे येऊ द्या, गाड्या पुढे येऊ द्या. एक नंबरच्या गाडीला जागा करा, एक नंबरच्या गाडीला जागा करा. सर्व समाज बांधवांना विनंती आहे, गाड्या थोड्याशा पुढे घ्या. मनोज दादांची गाडी मेन चौकामध्ये येऊ द्या, मनोज दादांची गाडी मेन चौकामध्ये येऊ द्या.
थोडेसे पाठीमागे पाठीमागे सरका. थोडीशी जागा करून द्या. जागा करायची आहे, समाज बांधवांनी जागा करायची आहे. थोडीशी जागा करून द्या. एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा,
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ.
आहे महेश गायकवाड आणि शॉल द्यायचे नितीन. मुस्लिम बांधवांनी मनोज जरांगे पाटील यांचं स्वागत करायचं आहे, सत्कार करायचा आहे. त्यानंतर प्रभावती काकी घोडे हे सत्कार करणार आहे. त्यानंतर सर्व मराठा बांधवांच्या वतीने मनोज जरांगे पाटील यांचा सत्कार होणार आहे. सर्व शिर्डी ग्रामस्थ व पंचकृषीच्या वतीने मनोज जरांगे पाटील यांचा सत्कार होत आहे. ठीक आहे.
साहेब दिसणार काही. शिवा कुठे दिसता का नाही मला काही? साहेबांना गाडी उभा करा.
असे आले किती आणि गेले किती, असे आले किती आणि गेले किती, आले गेले किती शंभर, आले गेले किती शंभर.
सर्व समाज बांधवांना विनंती आहे, मनोज दादा यांची तब्येत जरा नरम गरम आहे. काय डीजे जागेवर थांबवा, डीजे थांबवा. सर्वांना विनंती आहे, त्यांनी पाठीमागे सरकायचे थोडस.
मनोज दादा जरांगे पाटील यांचा सत्कार होणार आहे. सर्व शिर्डी ग्रामस्थ व पंचक्रोशीतील सर्व मान्यवरांनी त्यांचा सत्कार घ्यायचा आहे. कुणी घाई करू नका. समोरचे लोक थोडेसे बाजूला व्हा, समोरचे लोक थोडेसे बाजूला व्हा, मागं व्हायचं आहे. शिर्डीतील सर्व मराठा बांधवांना विनंती आहे. हॅलो, शिर्डीकरांच्या वतीने लगेचच आता सत्कार होणार आहे. मी सर्व समाज बांधवांना विनंती करतो की थोडीशी जागा करून द्या. दादांची तब्येत नरम गरम आहे, कृपया आपण सर्वांना विनंती आहे थोडस पाठीमागे सरका, विनंती करा. हॅलो हॅलो हॅलो, एक मिनिट डीजे. माननीय श्री कैलास बापू कोते पाटील, त्याचबरोबर माननीय श्री शिवाजीभाऊ गोंदकर, त्याचबरोबर माननीय श्री अभय भैया शेळके पाटील, त्याचबरोबर सचिन भाऊ शिंदे, त्याचबरोबर ताराचंद भाऊ कोते, नितीन भाऊ कोते, सूरज भाऊ शेळके, विजय भाऊ गोंदकर, त्याचबरोबर उपस्थित सर्व मान्यवर यांना विनंती करतो की त्यांनी मनोज दादा जरांगे पाटील यांचा सत्कार घ्यायचा आहे. दीपक भाऊ गोंदकर विनंती आहे, तापा थांबू नका. मनोज दादांना उद्या नाशिक येथे सभा आहे. एक मराठा, एक मराठा, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, मनोज दादा आगे बढ़ो, एक मराठा. धन्यवाद दादा, धन्यवाद, धन्यवाद. सर्व समाज बांधवांचे मनापासून आभार, धन्यवाद. दादांची तब्येत थोडीशी नरम गरम आहे, धन्यवाद सर्वांचे. डीजे डीजे पुढे घ्यायचा, डीजे डीजे चला पुढे. साई पालखी निवारा. दादा थोडस आमच्यासाठी बाबांच्या कळसापर्यंत वरतीच थांबा. धन्यवाद. सर्व समाज बांधवांनी बाजूने चालायचं आहे. डीजे पुढे घ्या, डीजे. सूचना दिवस तर डीजे पुढे घेऊ द्या, सूचना दिवस तर डीजे पुढे घेऊ द्या,
शूरवीर सह्याद्रीचे
पुढे घ्या, पुढे घ्या.
आम्ही शिवबाचे मावळे.
एक मराठा
शूरवीर सह्याद्रीचे, शूरवीर सह्याद्रीचे आम्ही शिवबाचे मावळे.
पुढे यायचं आहे. बाबांच्या कळसापर्यंत आपण सर्वांनी पुढे चालायचं आहे. बाबांच्या कळसापर्यंत आपण सर्वांनी पुढे चालायचं आहे. विनंती आहे सर्वांना पुढे चालायचं आहे. सूचना देऊस तर डीजे चालू राहू द्या. धन्यवाद शिर्डी पोलीस स्टेशन, सर्व
ए शिवा,
सर्व साहेबांचे धन्यवाद. मान्य श्री OSP Omne साहेबांचे धन्यवाद. शिर्डीतील सर्व मान्यवर, त्याचबरोबर सर्व सकल मराठा समाजाचे राहता तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने मनापासून आभार. पुढे यायचंय सर्वांनी, पुढे यायचंय. मनोजदादांच्या गाडीला जागा करून द्या. विनंती आहे, गाडीवाल्यांना थोडंसं लांब लांब राहायचं आहे. चला पुढे चला, जाऊ पुढे चालायचंय.
चला चला पुढे चला. तात्या तात्या चला पुढे गाडीकडे.
कर शिवबाचे होणार.
एकदा आरक्षण मिळवून द्या, त्याच्यात किती दम आहे मला एकदा बघायचं आहे जरा. तुम्हाला सुट्टी नाही. हा, तुम्ही जर गाडी आणली तर आम्ही फडणवीस साहेबाचा लाख सुद्धा आणि मुंबईच्या घराला लाखाने येडा टाकणार, शिंदे साहेबांच्या सुद्धा आणि अजितदादा सुद्धा, बारामती सगळ्या घराला वेळ टाकणार.
नगरीमध्ये साहेबांचं आगमन झालेलं आहे.
तुम्ही जर आमच्या आड लागला तर तुम्हाला.
साहेबांची गाडी पुढे चाललेली आहे, निमगावकडे आगमन होते त्यांचे प्रस्थान. बघू शकता अखंड मनोज जरांगे पाटलांचे साहेबांची गाडी गेलेली आहे पुढं. तर साहेबांचं प्रस्थान झालेलं आहे निमगावकडे, निमगाव निघोजकडे. तर आपण जाणार आहोत तिकडे आता. बघू शकतात निमगावला येत आहे अक्षय भाऊ. निमगावमध्ये, निमगाव निघोजला पालखी निवऱ्यामध्ये मुक्काम आहे. आता 5 मिनिटात पालखी निवऱ्यामध्ये येणार आहे ते, निघोजच्या पालखी निवारा. सगळ्या गाड्या तिकडे चाललेल्या आहे, सगळा मोर्चा तिकडे चाललेला आहे. सर्वांनी या निमगावला. हे शिवा चल येतो तिकडं, चला निमगावला. गाडी आणली नाही का तो? मी गाडी तिकडे लावली माही.
तर मुस्लिम समाज बांधव, धनगर समाज बांधव, मराठी समाज बांधव, हे सर्व धर्म समभावाचा समाज आहे.
तिथं कसं निवांत फोटो बिटो काढता येईल, तिथं काहीच होईना. तिथं सगळे आपले राहतील कार्यकर्ते, आपले कार्यकर्ते राहतील.
त्यामुळे सर्वांनी या ठिकाणी त्यांचं या ठिकाणी जल्लोषात स्वागत केलेलं आहे. आपण या ठिकाणी सर्वजण अतिशय एका मेसेजवर आलात. आपल्या सगळ्यांचं अखंड मराठा समाज, राहता तालुका, शिर्डी शहर परिसर यांच्या वतीने खूप खूप आभार. असेच एका आवाजात एका मेसेजवर जमा होतं ही विनंती.
आजारी लई तब्येत नाजूक व्हायली नाही का? सलाईन चालू आहे वाटतं त्याला. सलाईनमुळं कसं वातावरण आता हे सगळे निमगावला येते नेते कार्यकर्ते निमगाव म्हणजे सगळे आपले कार्यकर्ते शिवसेनेचे. तर अशा प्रकारे साहेब गेलेले आता शिर्डीमध्ये सत्कार करून निमगाव निघोजकडे प्रस्थान झाले. तर आपण तिकडे जाणार आहोत आता. आदित्य बागड साहेब बोला सर. मनोज जरांगे साहेब आता शिर्डीमध्ये आले, ते त्यांचे स्वागत करून आता ते रवाना झाले निमगाव निघोजकडे पालखी निवारामध्ये. त्यांचा मुक्काम आहे आज पालखी निवारा निघोज निमगाव. तर आम्ही तिकडे चाललेलो आहे आता. चला जाऊया आता साहेबांकडे. तर आता लाईव्ह संपन आपला, तिथे गेल्यावर परत लाईव्ह चालू करू. जे कोणी नवीन असेल चॅनलवर जाऊन सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आमचे लाईव्ह बघण्यासाठी, व्हिडिओ बघण्यासाठी. आदित्य बागड बगाड इथे आहे माझी गाडी, गाडी घेऊ आणि लगेच तिकडे रवाना होऊ आपण. चला आता जाऊया. अशा प्रकारे आपण चाललेलो आहे आता निमगाव निघोजकडे प्रस्थान करतोय. हा
थोड्या वेळानं आलं चालेल का?
चालतं या ना, आहे रात्रभर, सकाळी तिथंच आहे.
आहे की नाही?
सकाळी काय जाते माहीत नाही, सकाळी या. मी पाहतो जाऊन तिथं काय वातावरण आहे, तुम्हाला फोन करतो मग.
काय कसं आहे मग सकाळी मी लवकरच लागलो.
येऊ का मग?
हा, कारण
अशा प्रकारे आपला लाईव्ह इथं संपलेला आहे.
आज तिथं गेलं, आज लगेच काही ताळमेळ नाही लागणार तिथं.
चला.
लय गर्दी राहणार, हे सगळे तिकडेच पळते ना आता.
हा येऊ का मग? चला.
हा, बघ सकाळी मी
हो हो 100%. चला चला, इथं आपली गाडी आहे, आता आपण निघणार आहोत. हा हा कॉल करतो मी मनोज जरांगे साहेबांकडे. अखल मराठा समाज जरांगे साहेबांच्या स्वागतासाठी थांबलेला होता. साहेबांचं स्वागत केलं. रात्यावरून आले साहेब, इथे शिर्डीमध्ये आले, त्यांचा सत्कार समारंभ करून ते त्यांचं प्रस्थान झालेलं आहे. आता निमगाव निघोजकडे मुक्कामी प्रस्थान त्यांचं तिथे, आपण तिकडे जाणार आहोत. आत्ता चला इथेच संपू. जय महाराष्ट्र. मामा संगीता, हो संगीता बागडला ओळखतो बागड, हो हो आदित्य बागड, ओके ओळखतो रे दादा. ते मनोज जरांगे साहेब येईल शिर्डीमध्ये, तर त्यांच्या सत्कारासाठी थांबलो होतो आम्ही. आता सत्कार झाला आहे, तर आता ते तिकडे गेले मुक्कामी, त्या ठिकाणी चाललो आपण. तर आत्ता चला इथेच संपू, भेटूया उद्या. जय महाराष्ट्र, ओम साईराम. चॅनलला नवीन असाल जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, बेल आयकॉन प्रेस करा. जय महाराष्ट्र.